नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेची जत येथे बैठक संपन्न. जत येथे भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेची बैठक जिल्हा पूर्व भागाचे अध्यक्ष दीपक शिंगे, उपाध्यक्ष विशाल शिवशरण, सांगली जिल्हा सल्लागार विजयकुमार सनवडीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जत तालुका अध्यक्ष पांडुरंग जगदने, उपाध्यक्ष जालिंद्र मदने, तालुका सचिव अजय वाघमारे, सरचिटणीस महेश साबळे यांच्यासहित संजय वाघमारे, वसंत कांबळे, उमेश कांबळे, महावीर मड्डीमणी, बादल कांबळे, अरुण इनामदार, उदयकुमार दोडमणी, संपर्क प्रमुख राहुल चंदनशिवे, शहाजी शेख, केशव सुर्वे, अनिल मिसाळ यांच्या नूतन पदाधिकारी निवडी झाल्या. या पदाधिकारी निवडीनंतर सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सांगली जिल्हा सल्लागार विजयकुमार सनमडीकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जत तालुका अध्यक्ष पांडुरंग जगदने यांनी केले, तर आभार सांगली जिल्हा पूर्व भाग अध्यक्ष दीपक शिंदे यांनी मानले.